तुम्ही स्वतः खासदार साहेब, तुम्ही सांगावं, पाच वर्षात कुठलंच काम आम्ही तुमच्याकडे घेऊन आलो नाही किंवा किंबहुना तुमच्या माणसांच्या कामच कुठली झालेलं नाही. हे असं होता का? नाही, गप असणार आम्ही नाही.
उमेदवारांना खिंडीत गाठण्याचा नेत्यांचा प्रयत्न, पदाधिकाऱ्यांच्या भूमिकेमुळे उमेदवारांची पंचायत. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्ष देईल तो आदेश मानत प्रचाराला लागण्याऐवजी उमेदवारांनाच खिंडीत गाठण्याची चढाओढ सध्या महायुतीत लागली. कोल्हापुरात पक्ष कार्यालयात उमेदवाराचा अपमान केल्यानंतर आता हातकणंगलेतही सन्मान द्या मग प्रचार करू अशी भूमिका घेतल्यानं उमेदवारांची मोठी पंचायत होऊ लागली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून संजय मंडलिक यांची घोषणा झाली आहे. ते शिवसेनेचे उमेदवार असले तरी त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी भाजपसह सर्व मित्र पक्षांची आहे. तरीही ते पक्ष कार्यालयात आल्यानंतर त्यांचं स्वागत करतानाच त्यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न झाला. यातून महायुती एकसंघ नाही हा निरोपच कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवला गेला.
आज तशी वेळ नाही, पण कशी वेळ कधी येणार? मी एक तीस वर्ष काम करणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही स्वतः खासदार साहेब, तुम्ही सांगावं, पाच वर्षात कुठलंच काम आम्ही तुमच्याकडे घेऊन आलो नाही किंवा किंबहुना तुमच्या माणसांच्या कामच कुठली झालेलं नाही. शेखर मंडलिक असतील, मी वारंवार सांगतोय, साधे पीए आपल्याशी नीट बोलत नाही. इथं खासदार साहेब दुसरे पण आहेत की त्यांचं दत्ता बित्ता आहेत, किती फोन कधी कधी मिस कॉल होत नाही तसा शेखर. हे असं होता का? नाही, गप असणार आम्ही नाही.
उमेदवाराला आता गरज आहे मग काही केलं तरी चालेल याच वृत्तीने सध्या सर्वच पक्षातील नेत्यांची वाटचाल सुरू आहे. कोल्हापूर पाठोपाठ हातकणंगले देखील धैर्यशील माने यांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न भाजप आणि इतर पक्षप्रमुखांचा सुरू आहे. भाजपच्या वतीने इच्छुक असलेले मयूर संघाचे संजय पाटील यांनी माने यांच्या विरोधात उघड भूमिका घेतली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मला फोन नाही, भेट नाही असं मुद्दे पुढे करत जोपर्यंत सन्मान नाही तोपर्यंत प्रचार नाही अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. तत्पूर्वी आमदार प्रकाश आवाडे यांनीही माने यांच्या विरोधात भूमिका घेतली. त्यांचे सुपुत्र राहुल यांनी तर बंडाचा झेंडा फडकवला. माने यांची उमेदवारी मान्य नसल्याचं सांगत महाविकास आघाडीकडे त्यांनी उमेदवारी मागितली असल्याचं समजतंय. त्यासाठी त्यांचे प्रयत्नही सुरू आहेत. महायुतीत सारे काही अलबेल नाही असा संदेश यामुळे कार्यकर्त्यांमध्ये पोहोचतोय. मात्र मी सर्वांनाच संपर्क करत आहे, सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका असल्याचं माने यांनी सांगितलंय.
माझी जशी उमेदवारी जाहीर झाली तशी मी स्वतः त्यांना कॉन्टॅक्ट केला आहे. त्यांच्याशी माझी फोनवर चर्चा झाली, त्यावेळी ते मुंबईला होते. आता ते मुंबईला आल्यानंतर भेट घ्यायचा हा आमचा नियोजित कार्यक्रम आहे आणि ते नसल्यामुळे त्यांची भेट होऊ शकलेली नाही. रादर बी जे पीच्या सर्व प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठी माझ्या आजही चालू आहेत. सगळ्या भेटीगाठी एका वेळी संपत नाहीत. तीन सहा तालुके आहेत, सहा तालुक्यामध्ये ठिकठिकाणी संपर्क करावा लागतो. त्यांचा काही समज गैरसमज झाला असेल तर निश्चितपणे मी तो दूर करेन.
दादा, खरं तर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडनंच.
मध्यंतरी ते ज्यावेळी ही घ- माझी उमेदवारी डिक्लेअर झाली त्यावेळी आवाडे साहेबांशी माझा फोन झाला, पण त्यावेळी ते मुंबईला होते आणि येणाऱ्या काळामध्ये आपण बसूया असं त्यांचं माझं फॉर्मल डायलॉग झाला.
निवडणुका जाहीर झाल्यानंतर उमेदवाराला मतदार आणि नेत्यांची गरज असते. त्यांच्याशिवाय तो जिंकू शकत नाही याची स्पष्ट कल्पना नेते आणि कार्यकर्त्यांना असल्यामुळं त्यांनी नेम धरून खिंडीत गाठण्याचा प्रयत्न सुरू आहे. केवळ महायुतीत नाही तर महाविकास आघाडीमध्येही तो प्रयत्न होण्याची चिन्ह दिसत आहेत. शाहू महाराजांचा प्रचार थांबवण्याचा प्रकार हा त्याचाच एक भाग असल्याची चर्चा आहे. या सर्व पार्श्वभूमीवर उमेदवारांना आता ताकही फुंकून पिण्याची वेळ आली आहे. सात मे पर्यंत तुम्ही म्हणाल ते खरं असं म्हणण्याची त्यांची मानसिकता झाली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका.